मराठ्यांना आरक्षणामध्ये आज माननीय शिंदे साहेबांनी दहा टक्के आरक्षण देऊन फसवणूक केली. कोट्यावधी मराठ्यांना लाखोंचे मोर्चे काढून दहा टक्के आरक्षणामध्ये समाविष्ट करणं, आरक्षण देणं म्हणजे दहा टक्क्यामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात कितीही मराठी असले तरी त्या दहा टक्क्याचं बूच मारण्यात आलेलं आहे. त्या बाटलीमध्ये आता दहा टक्केच मराठ्यांना मिळेल. मनोज जरांगे पाटलांची मागणी काय होती, मराठा सेवा संघाची मागणी काय होती, किंवा संभाजी ब्रिगेडची मागणी काय होती? मी चाळीस वर्षापासूनची मागणीबद्दल बोलतोय. आता ह्या सहा महिन्यातली मागणी काय आहे? मनोज जरांगे पाटील कशासाठी लढतात? मराठ्यांनी स्वतःचा जीव कशा आरक्षणासाठी दिलाय? मराठे कशासाठी पेटून महाराष्ट्रभर आंदोलन करतायत? मराठ्यांनी का गावबंदी केली गाव खेड्यामध्ये? या सगळ्याचा बारकाईने अभ्यास केला तर मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं आरक्षणाला धार दिली, आरक्षण देण्यासाठी भाग पाडलं, त्याच्यामध्ये ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना आरक्षण द्यावंच लागेल, मिळेल किंवा ते घटनात्मक चौकटीमध्ये आहे. परंतु नोंदी जर मिळाल्या तर, नोंदी नाही मिळाल्या आणि कुठं खोडखाड करून मिळाली तर ते भविष्यात व्हॅलिड ठरणार नाही. दहा टक्क्यामधून मराठ्यांना जे आरक्षण दिलंय ते आरक्षण विरोधी माणसाला सुपारी देण्यासाठी परत एकदा आणि मराठ्यांना आरक्षण मिळू नये याची केलेली तरतूद आहे. ते डुचकं जे स्वतःला कायदे समजतं, तज्ज्ञ समजतं, ते परत या आरक्षण विरोधात कोर्टात गेल्यानंतर मराठ्यांना आरक्षण मिळणार का, मराठ्यांना आरक्षण दिलेलं टिकणार का? या अगोदर सुद्धा फडणवीसांनी दिलं, या अगोदर सुद्धा फेटाळलं, आता परत तसंच दिलं, आता सुद्धा तेच फडणवीस आहेत. कायद्याचा अभ्यास त्यांनी भरपूर केलाय अशी माननीय मुख्यमंत्र्यांनी जरी घोषणा सभागृहात विशेष अधिवेशनात केलेली असली तरी मी अगोदरच सांगितलं होतं, कालच माझ्या फेसबुक पेजला असेल, युट्यूबवर असेल, मी कालच जाहीर केलेलं होतं की विशेष अधिवेशन घेऊन सरकार दगा फटका करेल, सावधान, किंवा दगा फटका करण्याची शक्यता आहे. ईडब्ल्यू एस आरक्षणाचा फुटबॉल झाला, ईसीबीसी आरक्षणाचा फुटबॉल झाला, झाला की नाही झाला? आरक्षण मिळालं का? मिळालं, दिलं गेलं, नंतर सर्टिफिकेट काढले, टिकलं का? बऱ्याच जणांनी त्याच पद्धतीतून आरक्षण मिळवलं. कमीत कमी लाभार्थींची संख्या मनोज जरांगे पाटील म्हणतात कुठल्याही पद्धतीनं आम्हाला द्या. आज मराठ्यांना तीन पद्धतीचं आरक्षण सध्या तरी मिळतंय, मिळून त्या ठिकाणी लाभदायक झालेला आहे. म्हणजे ईडब्ल्यू एस ज्यांनी दाखले काढले तिकडून पण लाभ सुरू आहे, कुणबी दाखले काढले तिथून पण लाभ सुरू होईल.
आणि आता दहा टक्के स्पेशल सरकारने देऊ केलंय. हे सगळं आरक्षण हे कोर्टात टिकलं पाहिजे, कारण कोर्टात जायला सुद्धा पंतांच्याच विचारांचा चळवळीतला संघी कार्यकर्ता, तो डुचक्या डोळ्याचा आरक्षण विरोधी जो सतत कोर्टात जातो, न्यायालयाची दारं तोच पहिले विरोधात ठोठावतो, तो मराठ्यांच्या आरक्षण पचनी पडून देणार का, हा साधा सवाल आहे. दोन तीन गोष्टीबद्दल चर्चा करत असताना तीन गोष्टी याच्यासाठी, चौथी गोष्ट तुम्हाला झोंबेल, परंतु मराठ्यांना ओबीसी शिवाय आरक्षण मिळू शकत नाही, टिकू शकत नाही. बावन्न टक्क्याच्या वर ही दुसरी गोष्ट आहे की जे आरक्षण दिलं जाऊ शकत नाही, कदाचित ते फेटाळलं जाऊ शकतं. तिसरी महत्वाची गोष्ट आहे, जरी सरकारने कायदा केलेला असला, जरी मागासवर्ग आयोगाने त्याच्यावर अहवाल दिलेला असला, तरी सरकार ज्या पद्धतीचं धक्का न लावता ओबीसींना आरक्षण दिलं गेलेलं आहे, हे मराठ्यांना कितपत परवडेल, टिकेल किंवा मिळेल याची शक्यता आहे. आणि चौथं, मराठ्यांना हे आरक्षण फसवं आरक्षण आहे, मराठ्यांना हे आरक्षण लाभदायक नाही आणि मराठ्यांच्या आजपर्यंतच्या केलेल्या आंदोलनाची परत एकदा फसवणूक केलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे, गरीब हटावचा कार्यक्रम नाही. घटनात्मक तुम्ही सामाजिक आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड त्या दृष्टिकोनातून सिद्ध झाले पाहिजे. मागासवर्ग आयोगाने तसा सर्वे करून ते ठरवलंय, पण त्याला चॅलेंज उद्या केलं तर मग काय होणार? मुख्यमंत्री महोदय म्हणाले की इतर राज्यांमध्ये ज्या पद्धतीचं आरक्षण दिलं, बिहारचं उदाहरण दिलं, तामिळनाडूचं उदाहरण दिलं, ते म्हणले फडणवीस साहेबांनी तिथं त्यांचाही अभ्यास केलेला आहे, कायदेशीर बाजू तपासल्यात. मागच्या वेळेस आठ बाबी वादग्रस्त होत्या, त्याच्यावर म्हणजे ज्या पद्धतीच्या तरतुदी केलेल्या नसतील कदाचित. आता आठच्या बारा त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या गोष्टीचा अभ्यास करून तशा त्या ठिकाणी तरतुदी करून आरक्षण अजून स्ट्रॉंग त्या ठिकाणी बनवलेलं जरी असलं, माझा साधा सरळ प्रश्न, हे सगळं जरी आपण चर्चा केलेल्या असल्या तरी मराठ्यांचं आरक्षण कोर्टामध्ये टिकणार का? मराठ्यांना आरक्षण हे सरसगट मिळालेलं आहे का? मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सुटला का? परवाच्या अधिसूचनेमध्ये गुलाल उधळलेला होता तो मराठ्यांच्या हिताचा आजच्या अजून दहा टक्के वेगळं आरक्षण दिलंय, म्हणजे त्याच्यामध्ये प्रश्न सुटणार का? आणि सगळ्यात महत्वाचं की कुणबी झालेल्या मराठ्यांना किंवा आता दहा टक्के मध्ये येणाऱ्या मराठ्यांना जर दोन्ही आरक्षणाचा लाभ घ्यायचा म्हणलं तर तो लाभ मिळणार का? आणि आरक्षण दोन्हीही उद्या जर कोर्टामध्ये चॅलेंज झालं तर सरकारने दिलेलं आरक्षण रद्द झालं तर मग मराठ्यांची भूमिका काय असेल, याचा साधा सरळ माझा सरळ थेट प्रश्न आहे. त्याच्यावर त्यांचंच उत्तर मला खाली कमेंटमध्ये मिळावं. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही आजपर्यंत इतकी आंदोलनं केली आणि सरकारने वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं निकाल घेतल्यानंतर आम्ही शंभर टक्के आक्षेप घेतला, कारण मराठा सेवा संघाची अशी मागणी आहे की सरसकट मराठ्यांचं ओबीसी मधून समावेश करून आरक्षण द्यावं. ओबीसी मधून करायचं न करायचं सरकारचा प्रश्न आहे, पण आरक्षण तसंच टिकू शकतं तरच मिळू शकतं तरच लाभ दिला जाऊ शकतो, अन्यथा बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी होऊ शकते. हा राजकीय इतिहास आहे. आजही मराठ्यांचा घात झालेला आहे. फक्त मराठे आता जरांगे पाटलांचं ऐकणार, मराठे मुख्यमंत्र्यांचं ऐकणार का मराठे स्वतःच ऐकणार, हाच एक संशोधनाचा विषय आहे. मराठे ठरवतील पण आरक्षण मात्र टिकून ठेवतील, टिकेल किंवा टिकवलं जाईल अशी सरकारकडून सध्या तरी काहीही अपेक्षा सांगता येणार नाही. त्यांनी कितीही मोठ्या वकिलांची यादी दिलेली असली तरी, परंतु आरक्षणाचा फुटबॉल करून आरक्षण मिळू द्यायचं नाही हा केंद्र सरकारच्या किंवा राज्य सरकारची जी एक संघी विचारधारा आहे, अर्थात संघाची विचारधारा आहे, ते आरक्षण विरोधी आहे. कदाचित हेच आरक्षण कुणीतरी परत कोर्टात जाऊन बाद करण्याची सुद्धा शक्यता नाकारता येणार नाही, हे फक्त समजून घ्या. धन्यवाद. तुम्ही या आरक्षणाच्या गुंत्यातून बाहेर पडा आणि बारकाईनं अभ्यास करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, एवढीच अपेक्षा आहे. जय जिजाऊ. झोपला असेल, झोपू दे.